तर पहा, हा कालपर्यंत आपण याच्यामध्ये सगळे जे बेसिक प्रकार होते कॅलेंडरचे हे सर्व पाहिलेले आहेत. आजचा जो प्रकार आहे हा कॅलेंडरमधला सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्याच्यावरती 100% प्रश्न येतोच असा हा प्रकार आहे. पहा, आता प्रश्न आहे 26 जानेवारी 1950ला जेव्हा भारत प्रजासत्ताक झाला तो दिवस, तो वार कोणता? तर काही जणांनी पहा या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट पाठही करून ठेवलं असेल. जसं की 15 ऑगस्टचा दिवस कोणता? शुक्रवार. तसं हे टिपिकल उत्तर मुलांनी पाठही केलेले आहेत आणि ते परीक्षकांनाही माहित आहेत की बाबा तुम्ही आता पाठ केलेले आहेत, म्हणून ते असे प्रश्न विचारत नाहीत. तर जनरली कुठलीही तारीख मागची झालेली आणि त्या तारखेचा वार विचारतात. तर बघा, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जर बेसिक पद्धतीने सोडवायचं म्हटलं तर एका लेक्चरमध्ये याचा गोंधळ काहीच तुमच्या लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत पहा, हा जो प्रश्न आहे हा ट्रिक्सनं सोडवणार आहेत. पहा पहा आता ट्रिक्स काय आहे, इथं मी तुमच्या समोर काही कोड ठेवलेले आहेत. पहा, तर हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला फक्त इकडचा हा एक मोबाईल नंबर तेवढा पाठ करायचा आहे. पहा, एवढा नंबर पाठ केला की बाकी तुम्हाला हे दिवसांचे जे कोड आहेत हे सिरियल नाहीत, संडे मंडेचे, हे तुमच्या लक्षात राहणार आहेतच. रविवारला कोणता आहे? 0 आहे. मग सोमवारपासून 1 2 3 ने सुरुवात करा. आणि हे वर्षांचे कोड आहेत पहा, 1600 ते 1699 पर्यंत जर वर्ष असेल तर त्याच्यासाठी 6 हा कोड घ्यायचा आहे. 1700 ते 1799 4, 1800 ते 1900च्या अगोदर किती कोड घ्यायचा आहे? 2. 1900 ते 2000च्या अगोदरपर्यंत 0 कोड घ्यायचा आहे. आणि आता चालू असलेलं शतक 2000 ते 2099 पर्यंत जर 2024 असेल, पुढचं जर काही असेल 2000च्या, तर तुम्हाला त्याच्यासाठी कोड किती घ्यायचा आहे? 6 हा कोड घ्यायचा आहे. तर बघा, परीक्षेमध्ये किमान तुम्हाला 2 मार्क्स मिळवण्यासाठी आणि खूप सारी मेहनत वाचवण्यासाठी हे कोड आणि हे कोड एवढे मोबाईल नंबर पाठ केल्यासारखे लक्षात ठेवायचे आहेत. आता तुमच्या समोर मी अतिशय कठीण प्रश्न ठेवला होता. पहा, 26 जानेवारी 1950 ला कोणता वार येईल? पण हा जो कठीण प्रश्न आहे हा आपण विदिन 5 सेकंदाच्या आत सोडवणार आहोत, फक्त या कोड अनुसार. आता याचा वापर कसा करायचा पहा कोडचा, इकडे लक्षात घ्या. कोडचा वापर करण्यासाठी सुरुवातीला काय करायचं पहा, हे वर्ष पाहायचं. ठीक आहे, हे वर्ष जर पाहिलं तुम्ही तर पहा, सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, वर्ष लक्षात घ्यायचंय. पहा, वर्ष जे आहे हे वर्ष लक्षात घेताना शतकामधलं वर्ष लक्षात घ्यायचं, म्हणजे 50 हा अंक सोडून द्यायचा. 50 सोडला तर राहिले किती, 1900 राहिले, बरोबर आहे. आता 1900 साठी जो काही कोड दिलेला असेल तो कोड घ्यायचा आहे. पहा, 1900 साठी किती कोड दिलाय मी, 0. म्हणजे या 1900 वर्षापर्यंत तुमचे 0 दिवस पुढे सरकणार आहेत. पहा, काहीच अडचण नाही. राहता राहिले किती आता, 50 राहिले, बरोबर आहे. आता या 50 वर्षांचे 50 दिवस पुढे जातील आणि या 50 मध्ये जेवढे काही लीप येतील, इथं 7 ने नाही, इथं कितीने, 4 ने भाग द्यायचा, कारण या 50 मधले आपल्याला काय काढायचे, लीप वर्ष काढायचे, किती येणार आहे ते. आता बघा, 50 ला जर 4 ने भाग दिला तर 4 1 4, राहिला किती 1, 4 2 8, बाकी राहिली 2. आता इथे बाकी घ्यायची नाही, इथे बाकी घ्यायची का नाही. तर आपल्याला काय करायचे, तिथे जे एक्स्ट्राचे दिवस आहेत, लीप दिवस, हे लीप दिवस किती आलेत, 12 आलेत. 12 लीप वर्ष आल्या असल्यामुळे प्रत्येक वर्षाचे 2 दिवस प्रमाणे हे किती आले, 12. इथपर्यंत समजलंय का व्यवस्थित? काय केलं मी, वर्षाचा कोड घेतला, त्यानंतर 50 ला 50 वर्ष घेतले आणि त्या 50 मध्ये जेवढे लीप येणार आहेत तेवढ्यांचे एक एक दिवस एक्स्ट्रा घेतले. आता काहीच करायचं नाही. पहा, जानेवारीचा कोड घ्या. जानेवारी महिना कुठे गेला हे पहा, इकडे आहे. जानेवारीचा कोड सुद्धा तुम्हाला किती घ्यायचा आहे परत, 0च. आणि पुन्हा काय करायचे, हे 26 दिवस मारा, सर्वांचं टोटल किती येईल, 52 आणि 26. बघा, लिहून टाकू का बासस, काय अडचण नाही, काय चुकणार तर नाही ना? नक्की 88. पहा, हे 88 दिवस टोटल आले, आले की नाही? आता याला काय करायचं, 7ने भाग द्यायचा. बघा, 7ने जर भाग दिला तर 7 1 7, हातचा राहिलेला 1, 7 2 14, बाकी किती आली मग, लिहू बाकी 4. आता हा जो 4 आहे याच्या अनुसार तुम्हाला इकडे कोड पाहायचा आहे. बघा, 4ला कोड कोणता आहे आपला, थर्सडे, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. कोणता वार येणार आहे आपलं उत्तर, गुरुवार हा वार येणार आहे. बघा, परत एकदा सांगते तुम्हाला, 5 सेकंदात म्हटलं होतं पण समजून देण्यासाठी मला थोडासा वेळ एक्स्ट्रा लागला. जर समजून देण्याचा विषय नसेल तर आपल्याला काय करायचंय पहा, 1900 वर्षासाठी येणारा फक्त 0 कोड घ्यायचा. 0 घ्या किंवा न घ्या, तुमच्या मनावर, काही अडचण नाही. त्याच्यानंतर वरचे राहिलेले 50 आणि 50 मध्ये जेवढे काही लीप येतील ते 4ने भाग द्यायचा, जेवढा काही भाग जाईल. आता इथे 50ला कितीचा भाग गेला? 12चा, म्हणून 12 दिवस एक्स्ट्रा. आणि त्याच्यानंतर जानेवारी महिन्याचा कोड 0 आणि वरची जी 26 तारीख आहे या 26चे हे 26 दिवस. सगळ्यांची बेरीज केली ती आली 88. परत याला 7ने भाग द्या, भाग कितीचा गेला आपल्याला काही देणं घेणं नाही, बाकी आली 4. 4 अनुसार जो काही वार येईल तो काय असेल आपलं उत्तर असेल. आले लक्षात? आता व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सगळे कोड लक्षात ठेवून लिहून घ्या. पाठ करण्यापेक्षा अशी काही ट्रिक्स वापरा जेणेकरून तुम्हाला हे इकडले महिन्यांचे कोड लक्षात ठेवता येतील. पहा पहा आलाय का मग हा प्रश्न लक्षात? हा, आता दुसरा येईल का या पद्धतीने सोडवता? हा, कोड तुमच्या समोरच आहेत त्यामुळं तुम्हाला लगेच सोडवता येईल. पहा, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे तुम्हाला पाठ होणे आवश्यक आहे. बघा आता पुढचा प्रश्न दिलेला आहे, 20 जानेवारी 2020 ला कोणता वार कोणता दिवस होता? पहा पहा ट्राय करून जमतंय का? पहा इकडे लक्ष द्या सगळ्यांनी, 100% परत लक्ष इकडे द्या. हा, काय करायचं याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला सांगितलंय जे वरचे आलेत वर्ष हे सोडून द्या, वरचे वर्ष फक्त शतकामधले वर्ष पहिल्या स्टेपमध्ये पकडायचेत. पहा 20 सोडून दिले, खाली किती राहिले वर्ष? 2000 राहिले. पहा 2020 आहे की नाही, त्यातले 20 नंतर धरायचे, ते एक्स्ट्राचे आहेत आपल्याला म्हणून. मग शतकाचे किती आहेत इथं? 2000 वर्ष आहेत. 2000 ला किती दिवस घ्यायचेत मग आपल्याला? इथपर्यंत आलं लक्षात? जर 2000 असतील किंवा 2000 ते 2099 असतील तर दरम्यानच्या वर्षासाठी किती घ्या? 6. आता घ्या ही वरचे 20 वर्षाचे 20 दिवस आणि या 20 ला जर आपण 4 ने भाग दिला तर लीपचे किती दिवस एक्स्ट्रा येतात? 4 पंचे. हे पण आलं लक्षात? ऐका ना, 20 वर्षाचे 20 दिवस. तुम्हाला काय सांगितलंय, साधारण वर्षातील एक वार किती दिवसाने पुढे जातो? एका दिवसाने. आणि जर लीप वर्ष असेल तर एक वार किती दिवसाने पुढे जातो? 2 दिवसाने. मग आता हे साधारण 20 धरले, 20 वर्षाचे 20 वार, आणि या 20 वर्षामध्ये 5 लीप आले की नाही? 2004 आलं, 2008 आलं, 12 आलं, 16 आलं आणि 20 आलं. असे हे किती आले इथं?
5 आले. हा, बघूयात उत्तर काय काय येतंय. इथपर्यंत आलं लक्षात? हे काय आले आता? 5 आले. आता बघा वर्षाचा विषय संपला, डायरेक्ट जानेवारीचा कोड घ्या. किती आहे जानेवारीचा कोड मग? अरे इथला जानेवारीचा कोड कस काय कट झाला? बघा जानेवारीला किती आहे कोड? 0 आहे पहा. मग हा 0 घेऊ वाटला घ्या, नाही घेतला तरी काही अडचण नाही, तुमच्या मनावर आहे. मग आता ही एक्स्ट्राचे किती दिवस आहेत पुढे? 20 दिवस आहेत. यात लीप वगैरे काहीच येत नाही, डायरेक्ट टोटल करा. 20 अन 20 40 अन 40 अन 10 50 अन 50 अन 1, याला कितीने भाग द्या? काढा बाकी. साती आटी पुढे गेलं का? साती साती 49. बाकी किती आली रे मग? बाकी आली 2 दिवस. मग 2 ला वाराचा कोड कोणता आहे पहा. अच्छा हा बघा आता 2020 हे काय आलेलं आहे? लीप वर्ष आले पहा. आता नुसतं लीप वर्ष येऊन उपयोग नाही, त्यात जर जानेवारी किंवा फेब्रुवारी महिना आलेला असेल, लीप असेल आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी महिना आलेला असेल तर त्यातून आलेल्या उत्तरातून आपल्याला काय करायचं आहे? वजा 1, म्हणजे फक्त आपला कोड राहिलेला आहे या ठिकाणी एकच. मग एकला आपला वार कोणता येणार आहे? सोमवार हा वार येणार आहे. आणि जर लीप वर्ष नसेल तर मग टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि समजा लीप वर्षही दिलं आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्याचा उल्लेख नसेल तर तरी सुद्धा तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही. आलं लक्षात? ही गोष्ट तुम्हाला बऱ्याच ठिकाणी सांगत नाही, त्यामुळं मुलं कन्फ्युजन मध्ये राहतात. पहा नेमकं काय करायचंय, तर लीप कधी गृहीत धरायचंय तुम्हाला? लीप वर्ष आलं आणि त्यात जर जानेवारी आणि फेब्रुवारी महिना आला तरच तुम्हाला त्यामध्ये लीप गृहीत धरायचं आहे. आलं का लक्षात? कसं आलं ते नक्की बघा, लिहून घ्या, ज्यांचं आलं नसेल त्यांनी पहा. येईल का मग आता पुढचा प्रश्न सोडवता? नक्की येईल, चुकणार नाहीत कुणीच. पहा पुढचा प्रश्न काय दिलाय आपल्याला? 19 ऑक्टोबर 2000 ला कोणता वार होता? 19 ऑक्टोबर 2000 ला कोणता वार होता पहा. बऱ्याच जणांचं उत्तर गुरुवार आलेलं आहे पहा. ज्यांचं आलं नसेल त्यांनी पहा कसं येतं याचं उत्तर.
पहा काय दिलंय आपल्याला प्रश्नामध्ये, 19 ऑक्टोबर 2000चा वार काढायचा आहे. पहा आता तुम्ही जर वर्षाकडे पाहिलं तर 2000 हे काय दिलेलं आहे आपल्याला, लीप वर्ष दिले आहे की नाही. पण जरी हे लीप असलं तरी मी वर तुम्हाला टीप लिहून दिलेली आहे. लीप आपल्याला तेव्हाच धरायचंय की लीप वर्ष पण असलं पाहिजे आणि त्यामध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्याचा उल्लेख सुद्धा असलेला पाहिजे. त्यामुळे जरी हे लीप असलं तरी याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. डायरेक्ट 2000 ला कोड किती दिलाय आपला, संपला याचा विषय. ऑक्टोबरचा कोड किती आहे मग 0, संपला याचा विषय. वरचे किती दिवस आहेत 19, करा बेरीज 19 आणि 6, 25 भागिले 7, बाकी 4ला पहा कोणता वार आहे मग, 4ला गुरुवार, बरोबर आहे. आपलं उत्तर कोणतं असणार आहे या ठिकाणी, गुरुवार हे आपलं उत्तर असणार आहे. आहे काय अवघड याच्यामध्ये? फक्त तुम्हाला हे कोड तेवढे लक्षात ठेवायचे आहेत. पहा पुस्तकामध्ये जर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर पाहिलं तर दोन दोन पेज भरून याचं उत्तर दिलेलं आहे. पहा पहा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. पहा लेखकाचा जन्म 2 जानेवारी 1946 ला झाला, तर त्या दिवशी कोणता वार होता? 2 जानेवारी 1946 रोजी कोणता वार होता? पहा आठवड्याचा कोणता दिवस होता? पहा काय चुकायला नेमकं लक्षात घ्या. 2 जानेवारी 1946 ला आठवड्याचा कोणता वार होता? अगोदर आपल्याला 1900चा कोड घ्या. पहा डायरेक्ट 1900चा कोड किती दिलाय आपल्याला, 0 दिलाय, बरोबर आहे. मग वरचे किती वर्ष आहेत 1900 नंतर 46. या 46 वर्षांचे नॉर्मल इयरचे 46 दिवस घेतले. आता या 46 मध्ये लीप काढायचे, 4 न भाग देऊन किती येतात, 4 1 4 1, जो काही पूर्ण भाग जातो 4-4 वर्षाच्या गॅपने ते जे आहेत ते आपले हे लीप वर्ष आहेत, म्हणून या लीप वर्षाचे 11 दिवस एक्स्ट्रा पकडले. इथपर्यंत आले, काय अडचण नाही. मग पुढे काय, जानेवारीला कोड किती आहे आपला 0, दिवस किती आहेत 2च आहेत. मारा टोटल 46 11 आणि 2 किती आली 59, बरोबर आहे. याला कितीने भाग द्यायचा, 7 ने, बाकी काढायची 7 8 56. बाकी किती आली? 3 ला बघा मग वाराचा कोणता कोड आहे, बघा कोणता वार आहे 3 ला? बुधवार हा वार आहे. एवढं सोपं आहे, कुठे चुकलं होतं मग? बघा नीट लक्षात घ्या आणि पुढचा प्रश्न मात्र आता व्यवस्थित सोडवा. घ्या लिहून ज्यांचं आलं नसेल त्यांनी. पुढचा प्रश्न यायलाच पाहिजे पहा, चुकता कामा नये. पहा प्रश्न काय दिलाय आपल्याला? 29 जुलै 1969 हा आठवड्याचा कोणता वार होता? 29 जुलै 1969. काढा आणि सांगा, एका सेकंदात सुद्धा याचं उत्तर येऊ शकते. पहा मेंदू सगळ्यात महत्वाचा, इकडे द्या माझ्याकडे. हा बघा आता आपल्याला तारीख दिलेली आहे 29 जुलै 1969. तर मी तुम्हाला सुरुवातीला काय सांगितलं, हे 69 घेऊच नका, शतकामधला अंक घ्या. शतकामध्ये किती आहे? 1900. 1900चा कोड आपण पाठ केलेला आहे, किती आहे 1900चा कोड? 0. आता मात्र वरचे एक्स्ट्राचे वर्ष घ्या, किती आहेत वरचे एक्स्ट्राचे वर्ष? 69. आता हे नॉर्मल 69 घेतले आहे की नाही? आता यात जेवढे लीप आहेत तेवढे एक्स्ट्रा दिवस धरायचे, म्हणून याला 4 ने भाग द्या. 4 1 राहिले किती? 4 किती 28. लीप वर्ष किती आले? एक एक दिवस आपण अगोदरच घेतलाय, म्हणून आता 17 वर्षाचे फक्त 17 घ्या. आता महिन्याचा कोड घ्या, जुलै महिन्याचा कोड पहा किती आहे? 6. आणि फक्त तारीख घ्या, तारीख किती दिली आपल्याला? 29. आता थोडी मोठी तारीख असल्यामुळे बेरीज करायला अवघड जाईल. 9 दोन्ही 18, 18 आणि 6 24 आणि 7 31 ला हातचे आले 6 3 9 1 10 2, इथपर्यंत जमले. द्या भाग 121 ला 7 ने. पहा 7 1 7, उरले किती? 12तून 7 गेल्यानंतर पुन्हा 7 7 49. फक्त बाकी पहा इथं, बाकी किती उरली मग? चला 2 दिवसांनी वाराकडे. आता जर 2 दिवस बाकी असेल तर कोणता वार येणार आहे आपला?
मंगळवार हा वार येणार आहे. फक्त तुम्हाला एवढ्या अवघड प्रश्नांसाठी एकच गोष्ट करायची, महिन्यांचे वर्षाचे कोड तर खूप सोपे, 64 206 विषय संपला. कधीपासून? 1600 पासून ते 2099 पर्यंत. फक्त महिन्यांचे कोड जेवढे आहेत तेवढे 6 अंकी पहिला कोड मोबाईलला ठेवायचा, दुसरा 6 अंकी व्हॉट्सअपला ठेवायचा. एक महिना ठेवला की तुम्हाला नंतर त्याच्याकडे पाहायची गरज नाही. येईल मग आता पुढचा सोडवता, काय अडचण नाही. घ्या लिहून ज्यांचा आला नसेल त्यांनी. पहा मग आता पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. 16 जुलै 1976, 16 जुलै 1976 आठवड्याचा कोणता वार असेल पहा. हा 1776 आहे, 1900 नाही, 1776. इकडे लक्ष द्या, पुन्हा एकदा हा शेवटचा प्रश्न तुम्हाला समजावून सांगते आणि बाकी मग भरपूर असे तुम्हाला प्रॅक्टिससाठी प्रश्न देते. नाही आले तर परत मला उद्या विचारा, परत मी सांगते. पहा तसं लाईट गेलेली आपली तरी सुद्धा इकडे रेकॉर्डिंग चालू आहे. पहा फक्त आपल्याला बोर्डची अडचण येईल. तर पहा तारीख आहे 16 जुलै 1776. मग आपल्याला काय करायचं, अगोदर 1700ला किती कोड येतो हे पाहायचंय. तर 1700ला किती कोड आहे? 4, म्हणून 4 बिंदास्त लिहून टाका. आता हे वरचे राहिलेले 76 वर्ष जशास तसे, आणि या 76ला 4ने भाग देऊन जे काही लीप वर्ष येतील ते एक्स्ट्राचे लीप वर्ष पहा. 4 1 4, 7 मधून 4 गेले किती राहिले? 3. पुन्हा 4 8 32, 4 9 36. पूर्ण भाग कितीचा गेला? 19चा. म्हणून हे किती दिवस? 19. इथपर्यंत आलंय सर्वांचं. आता जुलैचा कोड पहा, जुलैला किती आहे मग कोड? 6, म्हणून हे 6 आणि दिनांक किती आहे? 16. करा सर्वांची बेरीज, 4 आणि 6 10, 10 9 19, 19 आणि 6 25, 25 आणि 6 हातचे आले 3, 7 आणि 3 10 आणि 2. एवढे दिवस आलेत का सर्वांचे? आले तेवढे? जर एवढे दिवस आले असतील तर मग चुकता कामा नये. पहा 7 1 7, 12तून 7 गेले 5, 7 7 49, बाकी किती उरलेली? परत आपली 2च बाकी उरलेली आहे. आणि जर 2 बाकी असेल तर 2 साठी येणारा वार आहे मंगळवार. ओके, देऊ मग प्रॅक्टिससाठी आता.
चालेल. लिहून घ्यायचंय का कुणाला? झालं इथपर्यंत? हा, पाल्या 23 जुलै 1953. फक्त तारीख लिहिली तरी चालेल, पुढचं विश्लेषण लिहिण्याची गरज नाही. 23 जुलै 1953 झालं, फक्त तारीख लिहा. 12 जानेवारी 1971, 12 जानेवारी 1971 हा एक घ्या, महत्वाचा आहे. 2 ऑक्टोबर 1869 ज्या दिवशी गांधीजींचा जन्म झाला, पहा गांधीजींचा ज्या दिवशी जन्म झाला तो वार आपल्याला काढायचा आहे. कोणता वार आहे पहा. चला या मुद्द्याकडे. तर पहा, अशा प्रकारे तुम्ही हेच प्रश्न नाही तर कुठलाही वार काढा. पहा, जगातला कुठलाही कसलाही वार काढायला सांगा तुम्ही, या पद्धतीने तुम्हाला काढता येतो. कितीही जुना, तुमच्या आजोबांचा जन्म कधी झाला, पंजोबांचा कधी झाला, त्यांच्या पंजोबांचा कधी झाला, कारण काहीच अडचण नाही. कुठपर्यंत कोड घेतले तर आपण 1600 पर्यंत शिवाजी महाराजांचा जो काळ होता तेव्हापर्यंतचे कोड घेतलेले आहेत पहा. त्याच्यामुळे तुम्हाला यावरून कुठलीही जर तुम्हाला तारीख माहीत असेल तर कोणाच्याही जन्माचा वार काढता येईल. फॉर एक्झाम्पल आता आपण समजा निखिलच्या जन्माचा वार काढायला, निखिल 2000च्या नंतर जन्मलास का?
मॅडम काढला शनिवार.
काढलाय का? कधीचा जन्म आहे तुझा? 2000च्या पुढे का अगोदर आहे? 2005 आहे. अगोदरच नाही का कुणीच? कुणीच नाहीये. जाऊ द्या मग, माझी पण सांगत नाही. <laughs> मनाने सांगा, वडिलांची सांगा जन्मतारीख कुणाच्या तरी. हा, वडिलांची माहिती आहे का कुणाला जन्मतारीख? आईची, वडिलांची नाही माहित कोणाचीच नाही?
तारीखच नाही मॅडम.
बरं बरं. तर पहा, मला काही माझ्या जन्माची फिक्स तारीख माहीत नाही, पण जी शिक्षकांनी टाकली ती टाकली, आई वडिलांनाही माहीत नाही, मलाही माहीत नाही. तर बघा 15 एप्रिल 1990 ही तारीख आहे पहा. तर त्या दिवशी आपण कोणता वार येतो हे पाहूयात पहा. बघा 1990 जर घेतला आपण तर 1900ला काय कोड येतो मग या ठिकाणी? 0. 90ला 90 पहा. 90 मध्ये येणारे लीप जर घेतले तर 4 1 4, 4 2 8 आणि हातचा राहिलेला 1, पुन्हा 4 2 8. किती आले एकूण वरचे हे दिवस? लीप दिवस आले 22, बरोबर आहे. एप्रिलचा कोड 6 आणि तारखेचे 15. किती येईल सर्वांची बेरीज पहा, 90, 22, 15 आणि 6. काढली कुणी? 133 येईल पहा. याला जर आपण 7ने भाग दिला तर 7 1 7, उरले किती? 6. पुन्हा 7 9 63, पूर्णच भाग चाललाय की रे, बाकीच उरत नाहीये. मग शून्याला वार कोणता येतो? रविवार. तर 100% माझा जन्म रविवारी झालेला नसेल. हा, पण आता ते आईवडिलांनाही तारीख माहीत नव्हती. मग ते शाळेत टाकल्यानंतर सर म्हणले सांगा काय तारीख टाकायची. मग आई वडील म्हणले टाका तुमच्या मनानेच. तर त्यांना जी तारीख वाटली तेव्हा त्यांनी ती तारीख टाकून दिली पहा. हा, तर अशा प्रकारे हा जो वार आहे हा कोणता येतो? रविवार हा वार येतो. तर आज घरी जायचं, वडिलांची जन्मतारीख, आजोबाची, आजीची, सगळ्यांच्या जन्मतारखा काढायच्या आणि मग त्यांना सांगायचं त्यांचा जन्म कोणत्या वारी झालेला आहे. ओके, आले लक्षात? चाल. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण कॅलेंडरच्या या प्रकाराचं, कॅलेंडरचा कुठल्याही प्रकारचा न यूज करता एकदम एका मोबाईल नंबरने तुम्हाला मी हा पूर्ण टॉपिक कव्हर करून दिलेला आहे. आता यावरती तुम्हाला कुठलाही जरी प्रश्न आला तरी कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर जे काही मुलं हे लेक्चर ऑनलाईन पाहत आहेत त्यांनी जे प्रश्न प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत त्या सर्वांची उत्तरं मला कमेंटमध्ये सांगायची आहेत. तसंच तुमचा स्वतःचा, स्वतःच्या आईवडिलांचा जन्माचा वार काढून सुद्धा मला सांगायचा आहे. आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसंच तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारच्या व्हिडिओची आवश्यकता आहे, कोणता टॉपिक तुम्हाला समजण्यासाठी कठीण जातो हे सुद्धा तुम्हाला मला सांगायचं आहे. आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला माझा नंबर, आपल्या चॅनलचं नाव वगैरे पूर्ण देत आहे. त्यामध्ये तुम्ही ही बॅच जर तुम्हाला पेड लावायची असेल तर अतिशय कमी प्राइसमध्ये बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंतचे संपूर्ण टॉपिक्स तुम्हाला अतिशय कमी प्राइसमध्ये मी हा ऑनलाईन कोर्ससुद्धा उपलब्ध करून देईल. तर या कमेंट सेशनमध्ये माझा नंबर आहे, तुम्ही पाहून नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. पहा डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर देत आहे.